दुध न आटवता 10 ते 15 मिनिटातच मस्त दाटसर अळीवाची पौष्टिक खीर कशी बनवायची ते पाहूयात. अळीवामध्ये लोह आणि कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडांच्या मजबूतीसोबतच केसांच्या वाढीसाठी आणि त्वचेसाठी सुद्धा खूपच हे फायदेशीर आहे. थंडीमध्ये अळीवाचे लाडू तर आपण बनवतोच. या पद्धतीने 10 ते 15 मिनिटातच ही अळीवाची दाटसर खीर बनवून तयार होईल. या कुडकुडत्या थंडीमध्ये रोज एक कप जरी ही खीर खाल्ली शरीराला उष्णता सुद्धा मिळते आणि रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. त्यामुळे घरातल्या सगळ्यांसाठी, लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांसाठी उपयोगी आहे. चला तर मग या खीरीची रेसिपी पाहूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये पाव कप अळीव घेतलेले आहेत. कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये सहजतेने मिळतात, जास्त महाग सुद्धा नसतात. थंडीमध्ये तर आपण याचे पदार्थ नक्कीच खाल्ले पाहिजेत. एकदा हे स्वच्छ धुवून घेतले. तर यामध्ये 1 कप दूध घेतलेलं आहे. उकळून थंड झालेलं हे दूध आहे. आता यासाठी दूध आपण आटवून घेणार नाही, त्यामुळे शक्यतो फुल फॅटचं दूध वापरायचं. दुधामध्ये हे आपल्याला फक्त 15 मिनिटे भिजवून घ्यायचं आहे. भिजवून घेतल्यामुळे काय होईल, अळीव पटकन शिजतील सुद्धा, खीर सुद्धा पटकन तयार होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खीर बनवताना याच्या छोट्या छोट्या गुठळ्या सुद्धा होणार नाहीत. इथे गरम दूध वापरलेलं नाही, रूम टेम्परेचरचंच दूध आहे. 15 मिनिटे भिजत ठेवलं. आता अळीव तर भिजत ठेवलेले आहेत, खीर आणखी पौष्टिक होण्यासाठी यामध्ये इतरही गोष्टी आज आपण वापरणार आहे. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 7 ते 8 बदाम घेतलेले आहेत, 5 ते 6 काजू घेतलेले आहेत. यामध्येच 1 चमचा भोपळ्याच्या बिया, 1 चमचा सूर्यफुलाच्या बिया आणि 1 चमचा मगजबी घेतलेला आहे. या ठिकाणी फक्त काजू बदामाचा वापर केला तरी सुद्धा चालेल. आता या सगळ्या नट्सचे फायदे आपल्याला माहितीच आहेत. थंडीमध्ये हे खाल्ल्यामुळे व्यवस्थित पचतात सुद्धा. नट्स सोबतच इथे मी 2 खजूर सुद्धा घेतलेले आहेत. खजुराची बी काढून घेतली आणि छोटे छोटे याचे तुकडे करून घेतले. आता या ठिकाणी तुम्ही तुम्हाला जे नट्स आवडतात ते थोडे थोडे वापरू शकता. खजूर आणि खारीक हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी खूप मदत करतात. तर इथे मी 1 चमचा खारकेची पावडर सुद्धा यामध्ये घेतलेली आहे. यामध्ये सुद्धा अर्धा कप दूध घेतलं, हे सुद्धा उकळून थंड झालेलंच दूध आहे. हे सुद्धा आपल्याला 15 मिनिटे भिजत ठेवायचे आहे. त्यामुळेच दुध न आटवता सुद्धा ही अळीवाची खीर दाटसर बनणार आहे. त्यामुळे जरी फक्त काजू बदाम वापरणार असाल तरी ते दुधामध्ये भिजत ठेवायचे. 15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अळीव चांगले भिजलेले आहेत, पूर्णपणे मऊ झालेले नाहीत पण छान फुललेले आहेत. हे पहा, 1 कप दूध घेतलेलं होतं, आत्ताच याला मस्त दाटसर कन्सिस्टन्सी दिसत आहे. नट्स सुद्धा व्यवस्थित भिजलेले आहेत, खजूर सुद्धा मऊ झालेला आहे. मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची आहे, त्यामुळे हे थोडंसं भिजवून घेतलं ना काजू बदाम आणि खजूर व्यवस्थित बारीक होतात. आता दुधासहितच हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं, ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे पहा, मस्त याची पेस्ट बनून तयार झाली. तर एकूण 1 लिटर दूध घेतलेलं होतं, त्यातलं अळीव आणि नट्स भिजवण्यासाठी थोडंसं दूध वापरलं, उरलेलं सगळं दूध कढईमध्ये काढून घेतलं. मध्ये दुधामध्ये भिजवून घेतलेले अळीव दुधासहितच काढून घेतले आणि आता बनवून घेतलेली पेस्ट सुद्धा यामध्ये घेतली. हे दूध सुद्धा उकळून थंड झालेलं दूध आहे, गरम दूध घ्यायचं नाही. या थंड दुधामध्येच सुरुवातीला या दोन्ही गोष्टी ऍड करायच्या आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं. हे पहा, याच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत.
गरम केलेल्या किंवा उकळी आलेल्या दुधामध्ये या दोन्ही गोष्टी घालायच्या नाहीत. दुधाला उकळी आणली आणि त्यानंतर या दोन्ही गोष्टी जर ॲड केल्या त्यामध्ये छोट्या मोठ्या गुठळ्या जास्त होतील आणि Kheer बनायला सुद्धा मग उशीर होतो. आता फक्त हे मंद आचेवर असंच हलवत राहायचं. दुधाला फक्त एक उकळी आणायची आहे, फक्त 5 मिनिटे सुरुवातीला हलवून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडंसं केशर आणि अर्धी वाटी साखर घातली. ते खजूर आहे, खारकीची पावडर आहे, त्यामुळे साखरेचं प्रमाण कमी वापरलं तरी सुद्धा चालतं. फक्त हे हलवत राहायचं, मंद आचेवरच याला एक उकळी काढून घ्यायची. हे पहा 7 ते 8 मिनिटातच याला मस्त उकळी फुटलेली आहे. आणि हे पहा दूध आटवून घेतलेलं नाही, फक्त एक उकळी काढून घेतलेली आहे. या वेळेमध्ये अळीव व्यवस्थित शिजले जातात. अळीव शिजायला जास्त वेळ लागत नाही, शिवाय आपण ते दुधामध्ये थोडा वेळ भिजवून सुद्धा घेतलेले होते. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळाची पूड घातलेली आहे. थोडेसे पिस्त्याचे काप सुद्धा यामध्ये घेतले. गॅस मी बंद केलेला आहे. Kheer थोडीशी थंड करून घेऊयात. थोडीशी थंड झाली ना की आणखी Kheer ही दाटसर होते. 10 मिनिटे Kheer थंड करून घेतली आणि हे पहा मस्त दाटसर अळीवाची खीर बनून तयार झाली. यामध्ये नट्सची पेस्ट जी वापरलेली होती त्यामुळे दुध न आटवता सुद्धा या खीरीला मस्त दाटसरपणा येतो. ही खीर चवीला तर अतिशय छान लागते, लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. थंडीमध्ये आठवड्यातून निदान एकदा तरी घरातल्या सगळ्यांसाठी फक्त 1 कप खीर खूपच फायदेशीर ठरते. महिलांसाठी तर खूपच फायदेशीर आहे. शिवाय यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, नट्स सुद्धा आपण यामध्ये वापरलेले आहेत, त्यामुळे लहान मुलांना सुद्धा आपण ही खीर नक्कीच देऊ शकतो. तर या गारठ्यामध्ये मस्त गरमागरम अशी ही अळीवाची खीर नक्की बनवून पहा. महिनाभर टिकणारी अळीवाची गुळपापडी कशी बनवायची त्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.